नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आज आपण जत अंकले या ठिकाणी यश द्राक्षनगरी फार्मर प्रोड्युसर कंपनी समूहांतर्गत जे एक आदरणीय कुंभार सरांची महाराष्ट्रभर जे एक चळवळ चालू आहे, कमीत कमी खर्चात दर्जेदार द्राक्ष उत्पादन कशी बनवायची, ह्याच चळवळीचा एक सहभाग म्हणून मी आज जत अंकले या गावी आदरणीय विकासजी दुधाळ यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे.
नमस्कार.
विकास सरांच्या बद्दल बोलायचं म्हटलं, मेहनती, जिद्द, चिकाटी, तरुण युवा शेतकरी, अतिशय नाविन्यपूर्ण वाखण्याजोगी शेती आहे त्यांची, अभ्यासपूर्वक शेती. यश द्राक्षनगरीचे ट्रेनिंगचे शेतकरी आहेत ते. हा त्यांचा 75 दिवसाचा सुपर व्हरायटीचा प्लॉट आहे आणि आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया, प्रतिक्रिया जाणून घेऊया, काय काम केलं, पॉईंटसाठी काय वापरलं, आपलं यशचं मॅजिक स्प्रे किती वेळा वापरला, खर्च कमीत कमी खर्चात शेती होऊ शकते का, का आवाढव्य खर्च करायला लागतो, हा आपण विकास सरांच्याकडे जाणून घेऊया. नमस्कार सर, नाव सांगा,
नमस्कार नमस्कार. विकास रावसाहेब दुधाळ, अंकले, तालुका जत, जिल्हा सांगली.
मोबाईल नंबर.
माझा मोबाईल नंबर आहे 9730394457.
छान
सर, मी यश द्राक्षनगरीमध्ये गेली दोन ट्रेनिंग घेतले गेल्या वर्षीचे. एक रेड चटणीचं, फळ चटणीचं ट्रेनिंग घेतलं होतं.
छान. सर, ट्रेनिंग घेतलेला काय फायदा झाला?
ट्रेनिंग सर घेतल्याचा भरपूर फायदा झाला आहे, कारण औषधाचे पूर्ण निम्म्यापेक्षा कमी खर्च आला आहे दरवर्षीपेक्षा प्रमाणामध्ये आणि मालाच्या क्वालिटीमध्ये पण भरपूर सुधारणा झाल्या.
छान छान झालं.
दरवर्षीच्या मालाच्या क्वालिटीत आणि ह्या वर्षी मालाच्या सुधारणा दुपटीनं म्हणजे फरक आम्हाला जाणवला आहे आज झाला विषय.
बरोबर आहे, बरोबर बरोबर.
आणि सरांचे जे वाय पॉवर आणि क्लासिक आहे, 55 दिवसाला आणि 65 दिवसाला आम्ही स्प्रे घेतले ते.
हां, छान. वायपर आणि क्लासिक.
ते वाय पॉवर आणि क्लासिक आज झाले पण SSला दोन स्प्रे घेतले ते आणि रिझल्ट मी तुम्ही समोर सगळा बघू शकताय.
छान छान. हां,
आज झाला हे असे पंच असे टकाटक मी झाले सगळे व्यवस्थित.
बरोबर आहे, बरोबर, अगदी अगदी बरोबर. पॉईंट चांगला आहे.
होय, फुगवून बिगवून आता 75 दिवसाचा प्लॉट आहे हा.
बरोबर बरोबर आहे, बरं, छान आहे सर.
आज झाले म्हणजे तरी सर्व यश द्राक्ष कुंभार सर आणि सर्व टीम सर्वांचे धन्यवाद आहे, आभार आहे.
बरोबर बरोबर.
ओके.
सर, तरुण युवा शेतकऱ्यांना काय सल्ला देणार आहे?
सगळ्यांना एकच सल्ला आहे की बाबांनो, आत्ताच्या घडीला जर बघितलं तर कसं होतंय की पैसे घालून घालून शेतकरी पूर्ण आता घायला आलेत.
बरं, मेटा कुठला आलेला आहे खर्चात?
त्यामुळे कसं कमीत कमी खर्चात कसं म्हणजे दर्जेदार उत्पादन येईल ह्याच्याकडे बघितलं पाहिजे.
बरोबर
तरी सगळ्यांनी मिळून कुंभार सर जसे सांगतात तसं म्हणजे करण्याचा प्रयत्न करायचा सगळ्यांनी, कारण मला तर अनुभव आलाय बऱ्यापैकी सगळा, कारण माझा 50 ते 60% खर्च वाचला ह्या वर्षी चालू वर्षामध्ये.
बरोबर बरोबर बरोबर, अगदी बरोबर. Correct correct correct.
त्यामुळे होय होय होय, पूर्णपणे.
आंतरप्रवाशांची भीती मोडल्या, चुना मोरचूची भीती.
होय, कारण मास्टर स्प्रे आणि त्यांचा बुरीसाठी तर आम्ही दरवर्षी आता नाव नको घ्यायला, पण असे मी भरपूर औषध आहेत.
हां, येस येस येस.
हा, तर त्या औषधापेक्षा आम्ही असं मास्टर स्प्रे बरं दिसत होते.
ते औषध मारून पण आपल्या प्लॉटवर बुरी दिसतच होती.
आम्ही नुसता आता मास्टर स्प्रे घेतलेत, एका दुसरा ऑर्डर टाकला किंवा मास्टर स्प्रे आणि जे मॅजिक स्प्रे आहेत ह्याच्यावरतीच बाग बऱ्यापैकी कंट्रोल आम्ही केल्या सगळे.
येस. कंट्रोल. बरोबर.
आज झाल्या.
अगदी. आपले आदरणीय कुंभार सर ज्यावेळी त्यांची द्राक्ष चर्चासत्र असतात त्यावेळी सर सांगतात की तुमच्या झाडावरती बंच काडी मर्यादित असेल आणि काडीवरती बंच मर्यादित असतील आणि बंचमध्ये मनी मर्यादित असतील तर पॉईंटसाठी व फुगवणसाठी जास्त फिजिकल वर्क किंवा कोणतंच काम असं नवीन असं काम करावं लागणार नाही. हा आता समोरच घड आहे. घडामध्ये मण्यांची संख्या कमी आहे. अतिशय छान पॉईंट निघालेला आहे. म्हणजे जर बंचमध्ये मण्यांची संख्या अगदी अतिशय कमी असेल तर पॉईंटसाठी वेगळं काय करावं लागणार नाही. तुम्हाला मी 2 मिनटातच दाखवतो. जास्त मणी असल्यानंतर हे असं होऊन जाते, म्हणजे थोडा पॉईंट लॉंगिनेशन कमी मिळून जाते.
ते कमी पॉईंट कमी असल्यावर
हां, आणि कमी मनी त्याच झाडावरती, त्याच एकाच काडीवर, दुसऱ्या काडीवरती हे कमी मने मर्यादित मनी आहेत. तर हा पण घड पहा. म्हणजे आमच्या कुंभार सरांचं अगदी पोट तिडकीने हेच सांगतात की ते की झाडावरती काडी मर्यादित ठेवा, काडी मर्यादित ठेवून बंच मर्यादित ठेवा आणि मर्यादित बंच ठेवून बंचमध्ये मण्यांची संख्या मर्यादित ठेवा. जास्त काही अवाढव्य असा खर्च करावा लागणार नाही. आणि हा विकास सरांचा अतिशय छान प्लॉट, मेहनती, जिद्द, चिकाटी आणि त्यांचं त्याबरोबर यश.